चेक चेक हॅलो बरं आवाज येतो ना सर्वांना या ठिकाणी मित्रांनो पुन्हा एकदा जमलेल्या माझ्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना शाही राजेश निकमचा दुसऱ्या फेरीचा शाही मानाचा मुजरा मानाचा मुजरा मानाचा मुजरा या ठिकाणी बघा मित्रांनो शाही राणी त्यांच्या परीनं अगदी सुंदर कार्यक्रम करण्याचा निश्चित प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून गोवा मग अशी मी तुम्हाला एवढ्यासाठीच म्हटलं की मी बन ना बोलत नाही पण सध्या शक्तीच अशी अवस्था आहे है ना जस आपण म्हणतो की इंडिया पाकिस्तानची मॅच असते की म्हणतात मॅच फिक्सिंग होते आहे ना सध्या अशी सिच्युएशन चालू आहे शक्तीच की काही शाहीर काही शाहिरांची मन जपण्याचा प्रयत्न करतात का तर एका बैलां का नांगर हरकत नाही ना नांगराला दोन दोन बहीण लागतात पण बोवा मी तुम्हाला मगाशीच म्हटलं आपल्याला दोघं ना ही जोडी अशीच टिकून ठेवायचे बुवा अशीच टिकवायचे तुम्ही आज सुंदर कार्यक्रम पण बो आज कुठेतरी थोडस वाईट वाटलं की तुम्ही आज खुर्चीत बसून कार्यक्रम करताय बोवा आई माझ्या पोटेश्वरीकडे प्रार्थना करतो की अगदी काही थोड्या दिवसात गोवा तुम्ही स्वतःच्या दोन पायांवरती उभे राहून गोवा कार्यक्रम आणि सुंदर बोवा अतिशय सुंदर बुवा कार्यक्रम केला पण मी मागाशी म्हटलं कारण ही लोक आहे ना यांनी काही चिचोके दिले नाही बुवा हे पैसे देऊन आले पण यांचा थोडाफार पैसा वसूल झाला पाहिजे नाहीतर म्हणतील हा पण बुवा येणारच आयुष्यात आणि म्हणे मित्रांनो अगदी तुमचा जास्त वेळ घेणार नाही थोडक्यात जो आयोजकाने टायमिंग दिलेला आहे त्याच्यामध्ये निश्चित मित्रांनो कार्यक्रम का। संपवण्याचा प्रयत्न करतोय बक्षीस आलेला आहे बुवा बाळी खदलावा नक्की फुलव ना तसं नदा वांडव करेल शेख रुपये पारितोषिकाने मना समजला करतो आणि म्हणून बघा मित्रांनो शक्तीतुऱ्याचा जो मेन गाभा आहे प्रश्न उत्तराचा शाहिरांचा विषय आहे आणि म्हणून बघा बुवा जो माझ्या

माझ्याकडे जो तुमचा एक अशा जो प्रश्न तुमचा आहे त्याचा एक माझ्याकडे असे आलेला आहे नीट लक्ष देऊन ऐका कानातला आहे माझ्याकडे जो भाग माझ्या वाचण तो गेला आहे तुमच्या प्रश्नाचं प्रश्नाचा उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय बोवा जर योग्य असेल तर बोवा तर प्रामाणिक माननीय रंगमंचावरती येऊन मान्य करा नसेल तर सात तारखेला आपल्या झोंपाट परत आहे बोवा दीपा निश्चित तुमचा बोवा तुम्हाला वेगवेगळ्या उत्तर देण्याचा प्रयत्न करेन पण आज जे उत्तर गोवा तुम्हाला देतोय ते जर योग्य असेल गोवा या रसिक राजाचं साक्ष मान्य करा बघा <tip> रावणाची बनी शिरूप नका ही सध्याच्या कलियुगामध्ये कोणत्या रूपाने वावरते आणि तिचं नाव का असा शाहिरांचा विषय आहे लक्ष असावं की राक्षस कुळाचा नाश होऊ नये राक्षस कुळाचा नाश होऊ नये म्हणून दैत्यांचे शुक्राचार्य दैत्यांचे गुरु राक्षस कुळाचा नाश होऊ नये म्हणून दैत्यांचे गुरु भगवान शुक्राचार्य यांनी शूर्ब केला त्या लंकेतून पळून एका अशा वाळवंट ठिकाणी तिला शंकराचं शिवलिंग तिथे घेऊन मित्रांनो स्थापन केलं त्याचं कारण का कि त्या शुर्वलकी मुळे दैत्यांचा पुढे दैत्यांची पिढी वाढली पाहिजे त्या ठिकाणी कोणताही हिंदू माणूस पोचला नाही पाहिजे आणि म्हणून तिला शुक्राचार्याने सौदी अरेबियामध्ये निघून ठेवलं आणि ते श्रुपनका सध्याच्या फिरणारी युगामध्ये स्त्रीखा घालून फिरणारी स्त्रीच्या रूपामध्ये सध्याच्या युगात बुरका घालून फिरणारी स्त्री या रूपामध्ये शुपनका वावते आता बुरका घालून फिरणारी स्त्री ही कोणत्या जातीची आहे कोणत्या धर्माची आहे हे मित्रांनो तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही हे बोवा माझ्या वाचनातून गेलेले तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे बुवा जर योग्य असेल तर निश्चित निश्चितपणाने मान्य करा आणि मित्रांनो पुढचा विषय बघा बोवानी सुंदर या ठिकाणी आहे सुंदर होता आणि आज बोवानी बारी अगदी आहे ना झपुक झुकूक सुंदरच केलेली आहे बोवाने सुंदर बारी केलेली आहे आणि बोनची चाल होती है ना, ना? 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 तू भी मुझे से प्यार करे तू विधी ना सुंदर गुवाळी आत्म स्टर गायला पुणे गवडतून म्हणतात कोणी प्रेमाचा विषय लावला पण या आयोजकांनी इथं आपल्याला काही सिंगल बाऱ्या करायला बोलवलेलं आपण त्यांच्याकडनं काहीतरी घेतलंय जसं आपण कोणाकडून घेतो तसे आपण त्यांचे काहीतरी देणे दे तरी पण लागतो गवणी तरी पण बुवानी माझ्या गव्हाणीला उत्तर दिलं टाइम कधी पडला टाइम कधी पडला ना पाच मिळल कोण तुम्हाला बोलत पण गव्हाणीचं तुम्ही उत्तर द्यायला पाहिजे शोधणं कारण आहे ना तुम्ही गाजलेले वाजलेले बुवा बुवाच नाम त्याच्यामुळे बोवा तुम्ही माझ्या गवणीला हा कुणी घालायला पाहिजे होता पण बोनी नाही घातला आणि म्हणून बघा बोनची गवळण सुंदर बोनचा विषय होता प्रेमाचा म्हणून बघा कोणी प्रेमाचा विषय घ्यायचा म्हणतात बुवा बघा तुमच्या गवणीला प्रेमाचा विषय घ्यायचा गोवा तुम्हाला प्रेमातच कसा उत्तर देतो म्हणून म्हणायचं की ना ही ना ही नारी, नारी। अरे आही मी मुरारी नाही होणार बाबरी सावळा अरे तू किती बाजी बाजून तरी राजा बोलवण्याचा प्रयत्न केलास तरी मी माझ्या आनयाच्या घरामध्ये सुखा सुनाते सुखा राहते गाना म्हणून म्हणते अरे आनयाच्या घरी आही मी मुरारी नाही होणार बाबरी मी सावळा हरी आणि

आमचा कधी नवत वा काय म्हटले की म्हणतात नाव टाकत नाही हो झोकत मग आम्ही पण नाही वाकत आणि म्हणून बघा पहिला विषय वा तुम्हाला दोन तीन धोका देतो लांड्यात जाई पण आठवणीत राहतील म्हणून बघा मी पहिला विषय करतो आहे ना हा हो केले देवांचा देवेंद्र आहे देवांचा देवेंद्र अहिल्याच्या महालात गेला गौतम ऋषींचं खोटं रूप घेतलं आणि गेला तिच्या शरीराशी खेळला तिने त्याला शाप दिला याच्या आख्या शरीराला भोका पडली खांडका पडली बरोबर ना मित्रांनो मग जेव्हा घरी आला तेव्हा त्याची पत्नी सची विचारते हा काय करून घेतला भावान एवढा सगळा रामायण होईपर्यंत तुम्ही वास काढाय कुठे गेला होता वा अ एवढा विषय कसा बघा अहो केलेलं पाप नाही होणार माप मग घरी असून तुझी सुंदरा सची म्हणते ना आपल्याला सची बायको म्हणते एवढी मी देखणी ना असताना तू कशाला गेलास ना तुझ्याकडे बुडवायला है ना, ना? घरी असून सुन्तुण मी सुंदरा मग कुठं गेला होता सांग चोरून

तुमची काय बोलते का साला आणि किसा काढाय तुमची मो मी काढतो हा प्रेमाने काढतो मित्रांनो कारण खरं मित्रांनो खरं सांगतो म्हणजे आपण असं आहे काय नाचा मी एक चला वाकडी असा त्याला नियम पण वाकडाच काढतो मी हो आणि म्हणून बुवा तुमचा नियम सरळ आहे म्हणून तुम्हाला मेड पण सरळ लागतो बुवा हा अजून असं काय काय आहे नऊशे गौशे तुमच्या खर्चच आहे त्यांना देतो थोडासा इंजेक्शन तरी भीती देवा काय पण काय दादा आणि म्हणून बघा दुसरा विषय कि बुवानी प्रश्न पण काय ना इश्क वर प्यार का मजाली जी माझ्या सोबत दोन बाळांना तुम्ही हेच प्रश्न पत्र आणि आज पण तुम्ही तेच गाताय मी तुम्हाला त्याचं उत्तर पण दिलं मग गोवा तुमच्याकडे लोकांना देण्यासारखं काही नवीन नाही का सगळ्यांपदी म्हणत कष्ट मध्ये बोलून केले आहे ना रंगला हटा वा माझा जोर मी एकदाच नावतो पण तो कायम लक्षात राहतो तुम्हाला तो माहिती आहे म्हणून मी बघा अगदी शॉर्टकट मध्ये वेळ अभावी पारी करतो दुसरा विषय घात बघा हा हा बघा तोच विषय मित्रांनो दुसरा विषय इंद्राचा नाही हिलेचा कसा घात बघा अरे आला आला भोग तुझा शिबी आला अरे आला आला भोग तुझा शिबी आला आता लागली तुझी र फाटाईला मला ज हवी होती तू न वाटायला रो ना लाज हवी होती तू न वाटायला जेव्हा बाहेरच गेलाच चालला लाज हवी होती नवाट येवाब हे सगळ्या लाभता येणार होतो लवाट येवाबाब हे सगळे शिष्य प्रमोदा गोळ का दादांच्या माध्यमातून नऊशे रुपयाचं पारितोषिक आले आहे मानाचा मजुरा करतो तसेच मी विघ्नेश सुरेश शिकवण बारी खंडवा गोवा गायकी खूप सुंदर केली एकशे एक रुपयाचा पारितोषिक आला शाहिरी मानाचा मजला करतो आणि म्हणून बघा गोवा त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये कारण यांचा आणि आमचा झोमार व्हावा अशी बरेच लोकांची इच्छा होती पण तो शेवटी आहे ना आता प्रयश्रमानं काही लोकांच्या तो विषय मित्रांनो मार्गी लागलेला आहे गणपतीच्या पहिल्या दिवशी ज्या दिवशी बाप्पाचं आगमन आहे त्या दिवशी सोबत संगमेश्वरला माझा पहिला कार्यक्रम लाईव्ह पहिला कार्यक्रम गोव्यांसोबत होणार आहे आणि बोवा इथं पुढे आपला झोंबाट अजून होणार आहे पाय गोवा प्रत्येक कार्यक्रमामध्ये म्हणत जातात की म्हणतात मी शिवाची बाजू म्हणतोय शिवाची बाजू म्हणतोय तर पाच तारखेला बोवा बोलून गेले पाच तारखेला म्हणजे गेल्या जुलैमध्ये हा गोवांचा माझा कार्यक्रम झाला होता आणि त्यानंतर आता कार्यक्रम होतोय तो गोवांचा एक विषय आहे ना गोवांचा एक विषय होता कोणी माझ्यासोबत दुसऱ्या बाजूला एक विषय लावला होता तो विषय होता गांडीव धनुष्याचा बरोबर आहे ना मित्रांनो गांडीव धनुष्य कोणाचं अर्जुनाच भुवानी मला असा विषय लावला होता की म्हणतात तुझ्या गांडी धनुष्याचा विषय तो पानाचा विषय लावला आता मला मित्रांनो सांगा बोवा म्हणजे तुमची जूत तुमच्या लक्षात आणून देतोय कशी ती बघता बघा पात्रात घ्या तुमची आणि जमल्यास तुमचा चोपडी पण लिहून ठेवा विषय मित्रांनो असा गांडीव धनुष्य कोणाचं अर्जुनाचा बरोबर आहे ना आज मी आदिमायाची बाजू मांडतोय मी स्त्रीची बाजू मांडतोय आणि बोवा पुरुषाची बाजू मांडतो बरोबर आहे ना गांडीव धनुष्य अर्जुनाच त्याने मारलं कोणाला कौरव बरोबर आहे ना म्हणजे धनुष्य मारणारा पण पुरुष है ना आणि ज्याला मारला तो पण कोण बाप्या ना मग बोवा तुम्ही तो धनुष्य तो गांडीव तुम्ही धनुष्य मला नाही मारू शकत गोवा तो तुमचा तुम्हीच गांडीव मारून घेतला घेतलावाय तो कसा ऐका ना बघा ना मित्रांनो बरोबर आहे ना गांडीव धनुष्य कोणाचा तो होताच गांडीव धनुष्य त्या धनुष्याचं नाव आहे गांडीव धनुष्य मग तो कोणाचा अर्जुनाचा अर्जुन कोण होता पुरुष मारलान कोणाला गौरवाना कौरव पण गोवा भाई नव्हतं ते पण पुरुषच होत मग तो धनुष्य अर्जुनाना तो गांडीव त्याने गौरवांच्या मारला आता तुम्ही बाप्याची बाजू म्हणता तुम्हीच घटका मारून घ्या आणि म्हणून बघा पुढचा मित्रांनो मित्रांनो विषय विषय हा बघा असा आहे की नामदेव नामदेव संत यांच्या नाम लग्नाचं वरण नेण्यासाठी एक बैल आलेला असतो आहे ना एक बैल त्या बैलाला असा गर्व होतो की म्हणतो या वारळाचा बॉश आहे मी एकटाच घेऊन म्हणतो काय पण होऊ दे म्हणतो आणि मग ते पाठीवर ना वजन घेत असताना हे सर्व बाकीचे रिकामे चालत असतात आणि बैल आपला पाठीवरती बोझा घेऊन चाललाय पण तो बॉजा एवढा काय त्याला म्हणजे नाही गर्व झाला बैल खाली बसतो कुठं बसतो खाली हो। विषय का सांगायला शेवटचा विषय काही आयोजन पाली संपवते म्हणून बघा अहो गर्वान याची झाली तरा गर्वान याची झाली तरा

वेळ वेळ काढून आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला कार्यक्रम वेळेअभावी या ठिकाणी संपवा लागतोय शाहीराने देखील सांगणार बोवा तुम्ही एक नावा दिले शाही गोड गळ्याचे गायक आहात निश्चित मागाशी म्हटल्याप्रमाणे या रंगदेवतेची त्यांनी प्रार्थना करतो की तुम्ही जे तुमचे पहिले दिवस होते ते पुन्हा येऊ दे अशी त्या रंगदेवतेची त्यांनी प्रार्थना करतो आणि बोवा तुम्हाला देखील तुमच्या दुसऱ्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि रसिका तुम्हाला सर्वांचे साक्षीन आजचा माझा हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो बोल श्रीगणपती गजानन